नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे वांग्याची भाजी. तर आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्यासाठी मी ते वांगे घेतलेत. इथे मी छोटे छोटे असे वांगे घेतलेत. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे. तर मी याच्या उभ्या फोडी करते. देठ पाठीमागचं आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं, त्यानंतर आपण उभे कट करणार आहोत. या पद्धतीने आपल्याला फोडी बनवायची आहे. हे पहा, तर या पद्धतीने वांगे कट करून घ्यायचे आपल्याला. तर आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायचे, काळे पडतात वांगे. तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वांगे काळे पडत नाही. या पद्धतीने फोडी करून आपण कट करून घेऊ वांगे. तर इथं सर्व वांगे कट करून झाले. या पद्धतीने फोडी करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे वांगे. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला वांगे फ्राय करून घ्यायचे. कमी गॅसवरती आपल्याला फ्राय करायचे. आपण ज्या वांग्याच्या फोडी बनवल्या होत्या ते छान असं त्याच्यावरती फ्राय करण्यासाठी मीठ टाकायचं, म्हणजे छान असे थोडेसे शिजून निघतील. त्यामुळे थोडंसं मीठ टाकून आपल्याला वांगे शिजवून घ्यायचे. थोडेसे, पूर्णपणे नाही शिजवायचे, थोडे शिजवायचे. वांगे फ्राय होतात तोपर्यंत आपण इथे कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो आणि एक कांदा घेतला आहे, तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा बारीक कट करून झाले. त्यानंतर मी ते कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. ते आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले वांगे फ्राय करून झालेत. तर एका प्लेटमध्ये आता काढून घेऊ. छान असा तांबूस कलर आला आहे तोपर्यंतच आपल्याला फ्राय करायचे. आता एका प्लेटमध्ये काढायचं आणि याच्यामध्येच आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचे त्याच कढईमध्ये. त्यानंतर त्याच कढईमध्ये परत मी 2 पळी तेल टाकले. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मोहरी टाकायची. मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता आणि मोहरी छान फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा छान असा लालसर परतून घ्यायचा कमी गॅसवरती. कांदा परतला की याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आणि कांदा आहे ना छान असा आपल्याला कमी गॅसवरती शिजून घ्यायचा.
आता टोमॅटो आणि कांदा शिजून घेऊ. तर शिजताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, थोडं टाकलं आहे मी. आणि एकत्र मिक्स करून आता हे झाकण ठेवून आपण थोडंसं छान असं मेल्ट होऊन देऊ. टोमॅटो आणि कांदा शिजतोय तोपर्यंत आपण बाकीचा मसाला करून घेणार आहोत. तो इथं मी मिक्सरचं भांडे घेतलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरच्या घेणार आहे मी 3 ते 4. तुम्हाला तिखट कितपत करायचं मी त्याप्रमाणे घ्या. त्यानंतर याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. तर आपल्याला हे बारीक दळायचं आहे, याचं वाटण करायचं आहे. पद्धतीने मिरची दळून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे मी भाजून नाही घेते, कच्चेच घेते. तर याचं पण आपल्याला बारीक वाटायचे, थोडंसं पाणी टाकून वाटलं तरी चालेल. त्याने वाटून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकून मी इथं वाटण केलं बारीक. कांदा आणि टोमॅटो पण परतले आपले. त्याच्यामध्ये आता जे वांगे आपण फ्राय करून घेतले होते त्याच्यामध्ये टाकायचे आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आता हळद टाकायची थोडी. हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडी हळद टाकायची. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची थोडीशी. आता हवं असल्यास तुम्ही याच्यात लाल मिरची पण ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे. आणि याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर आपण 2 वेळेस मीठ टाकले, त्याच्यामुळे मीठ थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण वांगे फ्राय करायच्या वेळेस पण मीठ टाकलं होतं. त्यानंतर टोमॅटो आणि कांद्यामध्ये पण मीठ टाकलं होतं. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे सर्व एकत्र मिक्स झालं की याच्यामध्ये आता जे आपण वाटण केलं होतं ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा इथं. ते वाटण जे आता सर्व एकत्र मिक्स करायचे. आपण सुक्कं वांगं बनवतो आहे, त्याच्यामुळे पाण्याचा वापर नाही करायचा. सर्व मिक्स झाल्याच्या नंतर याच्यात सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून आता हे 2 ते 3 सेकंद असंच ठेवायचं आहे. छान असा मसाला शिजला पाहिजे आणि वांगे पण आपले थोडे शिजायचे बाकी ते पण शिजून जातील, त्यामुळे कमी गॅसवरती 2-3 सेकंद असंच ठेवू. तर इथे आपली वांग्याची भाजी बनवून तयार झाली. पाहू शकता छान अशी सुकी भाजी बनवून तयार झाली. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.